राम राम शेतकरी मित्रांनो, कांदा दरामध्ये स्थिरता राहण्यासाठी नाफेड व NCCF मार्फत जी कांद्याची खरेदी चालू आहे, मित्रांनो आत्तापर्यंत किती कांदा नेमका नाफेड व NCCF मार्फत खरेदी करण्यात आलेला आहे, सरकारी आकडेवारी नेमकी काय म्हणत आहे, या व्हिडिओमध्ये आपण ती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, शेतकऱ्याच्या नावाखाली फार्मर प्रोड्युसर कंपन्यांनी खरेदी केलेला कांदा नाफेड व NCCFच्या अधिकाऱ्यांच्या अर्थपूर्ण आशीर्वादाने शेतकऱ्याच्या नावावर दाखवला जात असल्याचा प्रकार नाफेडचे अध्यक्ष जेठाभाई अहिर यांनी उघडकीस आणला. त्याच पार्श्वभूमीवर नाफेडने खरेदी केलेल्या कांद्याची चौकशी करण्यात येणार असल्याचेही अहिर यांनी सांगितले. नाफेड आणि NCCFच्या काळ्या कारभाराची चौकशी होईपर्यंत दोन्ही संस्थांनी कांदा खरेदी बंद ठेवावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिगोळे यांनी केली आहे. तर मित्रांनो, 20 जूनपर्यंत केंद्राने 70,987 टन कांदा खरेदी केली आहे. गतवर्षी याच कालावधीत 74,071 टन कांदा खरेदी केली होती. यंदा रब्बी पिकात सरासरी 20% घट राहण्याचा अंदाज असून गतवर्षीच्या तुलनेत कांद्याच्या दरात स्थिरता राहावी म्हणून ही कांद्याची खरेदी केली जात आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.